नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तुम्ही नवीन स्मार्टफोन घेण्याचा विचार करत आहात का? कोणता ब्रँड सर्वात जास्त विकला जातो याची तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया टॉप फाईव्ह सर्वात जास्त विकले जाणारे स्मार्टफोन ब्रँड्स आणि त्यांची वैशिष्ट्य. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. Number one, Xiaomi. Xiaomi हा भारतात सर्वाधिक विकला जाणारा ब्रँड आहे. बजेटमध्ये जास्त फीचर्स मिळतात म्हणून लोक याला जास्त पसंती देतात. मोठी बॅटरी आणि fast charging, M I U I features, दमदार प्रोसेसर, गेमिंगसाठी उत्तम हे याचे फीचर्स आहेत. नंबर दोन, ॲपल. ॲपल हा एक असा ब्रँड आहे जो प्रीमियम फोनसाठी ओळखला जातो. त्याचे काही जबरदस्त फीचर्स आहेत, जसे की I O S system, best camera quality, super fast processor, long term software updates असे याचे फीचर्स आहेत. याचे लोकप्रिय मॉडेल्स आहेत iPhone fifteen Pro Max, iPhone fourteen, iPhone S E. Number तीन, सॅमसंग. सॅमसंग हा एक जगभरात प्रसिद्ध असलेला ब्रँड आहे. प्रीमियम फोन्स असो किंवा बजेट फोन्स, सॅमसंगने मार्केटमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. L E D display, One U I software, उत्तम कॅमेरा क्वालिटी, दीर्घकालीन अपडेट्स हे याचे फीचर्स आहेत. Samsung Galaxy S twenty four Ultra, Samsung A fifty four, Samsung M fourteen हे याचे लोकप्रिय मॉडेल्स आहेत. नंबर चार, रिअलमी. रिअलमी हा असा एक ब्रँड आहे जो कमी किमतीत जास्त फीचर्स देतो. दमदार परफॉर्मन्स, सुपरफास्ट चार्जिंग, गेमिंगसाठी उत्तम प्रोसेसर, स्टायलिश लुक हे याचे खास वैशिष्ट्य आहे. Realme Narzo sixty, Realme G T three, Realme eleven Pro हे याचे लोकप्रिय मॉडेल्स आहेत. नंबर पाच, विवो. विवो हा ब्रँड आपल्या कॅमेरासाठी प्रसिद्ध आहे. खास करून युवा पिढीमध्ये हा ब्रँड खूप लोकप्रिय आहे. उत्कृष्ट सेल्फी कॅमेरा, दमदार बॅटरी, एल ई डी display, चांगली बिल्ड क्वालिटी हे याचे फीचर्स आहेत. Vivo V twenty nine, Vivo T two Pro, Vivo X ninety हे याचे लोकप्रिय मॉडेल्स आहेत. तर ही होती भारतातील टॉप फाईव्ह सर्वाधिक जास्त विकले जाणारे स्मार्टफोन ब्रँड्स. तुम्हाला कोणता ब्रँड सर्वात जास्त आवडतो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच भन्नाट टेक व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.